आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लोकशक्ती न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचतील.
संभाजीपूर तालुका शिरोळ येथील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपसरपंच बरकत गवंडी यांच्या घर आणि दुकानावर निवडणूक भरारी पथकाने आज छापा टाकला. यामध्ये चौऱ्याहत्तर लाख पासष्ट हजार दोनशे रुपयांची रोख रक्कम व लाखो रुपयांचा गुटख्याचा कच्चा व पक्का माल जप्त केला आहे. जिल्ह्यात पहिल्यांदाच भरारी पथकाने एवढी मोठी कारवाई केली आहे. निवडणुकीसाठी हा पैसा आल्याचे प्रथमदर्शनी सांगण्यात येत आहे. याबाबत शिरोळ तहसीलदार गजानन गुरव, गट विकास अधिकारी विजयसिंग जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे हे पंचनामा व पुढील चौकशी करत आहेत. लोकशक्ती न्यूजसाठी संभाजीपूरहून राहुल पोवार.
मला बातमी मिळाली की बरकत गवंडी यांच्या गोडाऊनमध्ये चाळीस लाखाचा गुटखा आलेला आहे विक्रीसाठी. मग त्याची माहिती आम्ही तहसीलदार साहेबाला दिली, बी डी ओ साहेबांना दिली. साहेबांनी लगेच फोटोग्राफर, फ्लाईंग स्क्वॉड सगळंच पाठवून दिलं. मग आमचे पोलीस आणि त्यां फ्लाईंग स्क्वॉडचे सगळे स्टाफ विथ तहसीलदार साहेब आणि बी डी ओ साहेब दोघं पण पळत आले. ते आम्ही तिघंजण अधिकारी आणि आमचा स्टाफ येऊन झडती घेतली असती, आम्हाला तिथे ते गुटखा मिळाला. मग गुटख्यावर रेड केली असता एक बाई हातात तीन बॅगा घेऊन पळत असताना दिसले असता आम्ही ते बाईला हे केलं असता ती बाई ते पैशाच्या तीन बॅगा टाकून पळून गेली ती बाई. तर त्याच्यामध्ये चौऱ्याहत्तर लाख पासष्ट हजार दोनशे रुपयाची रक्कम मिळाली.
आता आम्ही इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचे जे नोडल ऑफिसर आणि सब नोडल ऑफिसर आहेत, हे जे लगेच या कॅश ताब्यात घेऊन त्याची पुढची चौकशी करतात. आणि मग हे जर इलेक्शन रिलेटेड असेल तर इलेक्शनच्या आचारसंहिता भंगाची कारवाई होईल आणि रक्कम पण जप्त होईल. इलेक्शन रिलेटेड आहे अथवा नाही, त्याचा हिशोब आहे अथवा नाही, याबद्दल इन्कम टॅक्स डिपार्टमेंट पुढची कारवाई करते.